नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी रुपाली शिंदे. माझं यूट्यूबवर रुपाली शिंदे दोनशे पंचवीस या नावाने चॅनल आहे. आज स्वामीच्या आशीर्वादाने व तुमच्या सपोर्टमुळे माझे हजार सबस्क्रायबर व वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. तरी पण माझं चॅनल आणखीन मॉनिटाईज झालेलं नाही. चॅनल मॉनिटाईज नाही आहे म्हणून थोडंसं मनामध्ये वाटते की आणखीन का मॉनिटाईज झालेलं नाही, असं बऱ्याच जणांचं झालेलं असेल. तसंच प्रत्येकाला मनामध्ये एक प्रश्न पडला आहे की आपण इतकी मेहनत घेतो तरी पण आपल्याला त्याचा काहीच क्रेडिट भेटत नाही आहे. तर आज मी तुम्हाला त्याबद्दल काही सांगणार आहे, म्हणजे बोलणार आहे. तर यूट्यूब आपल्याला प्रत्येक व्हिडिओच्या व्ह्यूजनुसार मॉनिटायजन मॉनिटायझेशन झालेलं नसतानाही त्याचे पैसे आपल्या खात्यावर जमा करत आहे. तर ते कसे ते तुम्हाला सांगणार आहे. तर आपण निराश न होता आपला आनंद किंवा छंद म्हणून व्हिडिओ बनवून ते लोकांपर्यंत पोहोचवू असं मला वाटते. यूट्यूबने त्यांचे हजार सबस्क्रायबर व वॉच टाईम हा क्रायटेरिया ठेवलेला आहे, तरी पण मॉनिटाईज चॅनल का करत नाहीत असेही प्रश्न बऱ्याच जणांच्या मनामध्ये आहेत. तर यूट्यूबचा असं म्हणणं आहे की त्यांनी जरी काही जणांनी हजार सबस्क्रायबर व वॉच टाईम कंप्लीट केला असला तरीही तुम्ही व्ह्यूज तीन मिलियन कंप्लीट करावे तर अर्ध मॉनिटायझेशन होणार व दहा मिलियन म्हणजेच तुम्ही जेव्हा दहा मिलियन पूर्ण करसाल व्ह्यूज तेव्हाच तुम्हाला मॉनिटायझेशन मिळेल. तर यामुळे बरेच जण सुरुवातीलाच निराश होते. तर आपण व्हिडिओ तेवढे जोमाने बनवत नाहीत. सुरुवातीला काही जण खूप छान व्हिडिओ बनवून टाकतात, नंतर हळूहळू यूट्यूब आपल्याला काहीच देत नाही म्हणून बंद करतेत व you rose video टाकत नाहीत बनवून. तर असं न करता तुम्ही रोज एक तरी व्हिडिओ चॅनलला टाकावा असं मला वाटते. यूट्यूब आपल्याला मॉनिटायझेशन झालेलं नसतानाही पैसे कसे देत आहे एका एका व्ह्यूजचे ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहू. हा एक मोबाईल आहे, यामध्ये यूट्यूब चॅनल दुसरं अकाउंट आहे.
यूट्यूबमध्ये जायचं. यूट्यूबमध्ये आपल्या चॅनल जिथं आहे तिथे जायचं. हे पहा, आपल्या चॅनलवर गेल्यावर व्ह्यू चॅनलमध्ये जायचं. हे पहा, आपलं पूर्ण व्हिडिओ बनवले आहे ते दाखवते. हे तीन डॉट दिसत आहे तिथे जायचं. इथं हे एवढे ऑप्शन येतील, यामध्ये शेअरला जायचं. शेअर केलं की इथं कॉपी लिंक म्हणून एक दाखवते, ही लिंक आपली कॉपी होईल. त्यानंतर पुन्हा आपण प्ले स्टोअरला यायचं. प्ले स्टोअरमध्ये एक ॲप आहे वाय टूल नावाचे, ते ॲप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे. वाय टूल म्हणून हे ॲप आहे, इथं अगोदरच इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे ओपन आलेलं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करा. आपली लिंक कॉपी झालेली तुम्ही इथे बोटाने थोडा वेळ दाबून धरलं की तर पेस्ट म्हणून ऑप्शन येते. इथे पेस्ट केली की आपली लिंक यावर दाखवते. नंतर गोवर जायचं. हे पहा, पूर्ण इथे दाखवत आहे. आपल्या पर व्हिडिओ अर्निंग दाखवत आहे दोन डॉलर आणि पूर्ण व्हिडिओची अर्निंग आहे दोनशे तीस डॉलर. आता एक डॉलर म्हणजे आपण ऐंशी रुपये प्रमाण धरून इथे पहा किती सबस्क्रायबर आहेत, चारशे चौतीस आणि व्ह्यूज इतके आहेत. तर तुम्हाला समजलं असेल की आपल्याला यूट्यूब आपल्या तर या पद्धतीने यूट्यूब आपल्याला व्ह्यूज आले, एका व्हिडिओला जेवढे व्ह्यूज त्या व्ह्यूजचे पैसे तिथे दाखवत आहे. आता आपलं जेव्हा चॅनल पूर्ण मॉनिटाईज होईल तेव्हाच हे पैसे आपल्याला मिळतील. तर प्रत मनामध्ये प्रश्न आला असेल की आपल्याला हे पैसे कधी भेटणार. जेव्हा आपलं चॅनल मॉनिटाईज होईल तेव्हा हे पैसे आपल्याला भेटून जातील. तर माझा पहिला व्हिडिओ असल्यामुळे काही चुका झाल्यात त्या इग्नोर करा व कसा वाटला व्हिडिओ याबद्दल नक्की कळवा. धन्यवाद.